Baramati Lok Sabha मतदारसंघातून सलग चौथ्यांदा शरदचंद्र पवार पक्षाच्या Supriya Sule निवडून आल्यानंतर प्रथमच पुण्यात येत आहेत आणि पुण्यातील राशपच्या कार्यकर्त्यांकडून या ठिकाणी जोरदार जल्लोष केला जातोय. आपण पाहत आहात की या ठिकाणी क्रेनच्या साहाय्याने Supriya Sule यांना हार घातला जाणार आहे, तर जेसीबीच्या माध्यमातून Supriya Sule यांच्यावर फुलांचा वर्षाव करण्यात येणार आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी महिला एकत्र आलेल्या आहेत आणि ढोल ताशांच्या तालावर त्यांनी ताल धरलेला आहे. आपण या ठिकाणी आलेल्या महिलांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. ताई, Supriya Sule खरं तर परत चौथ्यांदा निवडून आलेले आहेत. प्रतिष्ठेची लढाई होती, वहिनी पडल्या आणि ताई निवडून आल्या.
आज तुम्हाला सांगायला एवढा आनंद होतो की सुप्रियाताई ह्या आमच्या प्रत्येक वेळेस खासदार होत आलेल्याच आहेत आणि आम्हाला हे माहिती होतं की सुप्रियाताई खासदार होणार आहे, हे फिक्स सीट आमचंच होतं. परंतु जेव्हा आपलाच माणूस आपल्या विरोधात उभं राहतो तेव्हा जरासं तातडीची आणि जिकरीची जी लढाई झाली त्याच्यात आम्हाला असं वाटतं की सुप्रियाताईंनी लीड घ्यावं का, कारण की त्यांनी प्रत्यक्षात स्वतः अनुभव घेतलेला आहे, ग्राउंड लेवलला काम केलेलं आहे. असा उमेदवार येणं आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि आम्ही प्रत्येक वेळेस त्यांना खासदार म्हणूनच पाहणार आहोत. परंतु जर का त्या मंत्री झाल्या किंवा मंत्री व्हावे ही इच्छा आम्ही सर्वजण.
नक्कीच मोठ्या मताधिक्याने Supriya Sule ज्या आहेत त्या निवडून आलेल्या आहेत. आणखी काही कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. Supriya Sule निवडून आल्यानंतर पहिल्यांदाच पुण्यात येत आहेत आणि जोरदार तयारी चालू आहे त्यांच्या स्वागताची.
आज हा खऱ्या अर्थानं सर्वसामान्य कार्यकर्त्याचा विजय आहे आणि आज ताई पहिल्यांदा या ठिकाणी येतात आहे, त्याच्यामुळे सर्वसामान्य कार्यकर्ते या ठिकाणी ताईंच्या स्वागताकरता या ठिकाणी आलेले आहेत. आणि हे खऱ्या अर्थानं सत्य आणि असत्याच्या लढाईमध्ये आज सत्य जिंकलेलं आहे, त्याच्यामुळे अख्ख्या देशामध्ये त्याचा परिणाम दिसतोय.
नक्कीच हा जल्लोष चालू आहे. ताई निवडून आलेल्याचा जल्लोष चालू आहे का वहिनी पडलेल्याचा जल्लोष चालू आहे?
नाही, ताई निवडून आल्याचा जल्लोष चालू आहे.
पण वहिनी पडल्या खरं तर मोठ्या मताधिक्यांना पडल्या. अजित पवारांचा हा पराभव झालेला आहे. काही दिवसांपूर्वी तुम्ही अजित पवारांसोबत काम केलेलं आहे, काही सल आहे मनात?
नाही नाही नाही, शेवटी आम्ही सगळे एका घरातले आहेत, त्याच्यामुळं हा विषय आता जी परिस्थिती निर्माण केली, ज्या लोकांनी ही परिस्थिती निर्माण केलेली आहे त्याच्या विरोधामधला हा विजय आहे.
नक्कीच. तर Supriya Sule थोड्याच वेळात या ठिकाणी येणार आहेत आणि त्यांच्या येण्यापूर्वी जोरदार तयारी सुरू आहे त्यांच्या स्वागताची. अजिंक्य धायगुडे, Jai Maharashtra News, Pune.